महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क.
सोलापूर रेल्वे विभागात प्रथमच रेल्वेच्या बोगीत बसून जेवणाची संधी मिळणार आहे. यासाठी सोलापूर रेल्वे स्थानकावर एका बोगीत वातानुकूलित रेस्टॉरंट बनवण्याचे काम सुरू आहे. गोवा, कोकण आणि केरळसारख्या सागरी किनारपट्टी लाभलेल्या प्रदेशात समुद्रात तरंगणाऱ्या बोटीतील हॉटेल प्रसिद्ध आहेत. यामधील कसिनो, सांस्कृतिक कार्यक्रम आणि जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी पर्यटक येथे आकर्षित होतात. याच धर्तीवर चाकावरील हॉटेल्स ही थीम घेऊन रेल्वे प्रशासनाने रेल्वे कोच रेस्टॉरंट किंवा रेस्टॉरंट ऑन व्हील हा उपक्रम हाती घेतला आहे. त्यामुळे प्रवाशांना रेल्वेच्या बोगीत बसून जेवण करण्याचा आनंद मिळणार आहे. त्याबरोबरच हॉटेल चालकाकडून रेल्वेला महसूलही मिळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर दादर, पुणे, नाशिक, नागपूर, हुबळी येथे यापूर्वी असे प्रयोग केले असून प्रवाशांमध्ये ते लोकप्रिय ठरले आहेत. सोलापूर रेल्वे विभागात अशा प्रकारचे रेस्टॉरंट प्रथमच सुरू होत आहे. विशेष म्हणजे याचा कंत्राटदार स्थानिक असून या हॉटेलमुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे.